नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत महाराष्ट्रीयन वांग्याचे भरीत कसे बनवायचे. तर पाहू कसे करायचे वांग्याचे भरीत. पहिल्यांदा वांगं स्वच्छ धुवून पुसून त्याच्यावरती टोची मारून घ्यायच्या चाकूने किंवा चमच्याने आणि त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तेल लावून ते वांगं भाजत गॅसवर एखादी जाळी ठेवून भाजून घ्यायचं छानपैकी. त्यानंतर एक कांदा मध्यम आकाराचा, एक टोमॅटो, कोथिंबीर थोडीशी छान बारीक कट करून घ्यायची. त्यानंतर एका बाउलमध्ये ते सर्व मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर वांग्याचे सर्व साली काढून घ्यायच्या, काळं झालेलं करपलेलं सर्व काढून घ्यायचं. वांगं किडलं का बघायचं आणि मगच ते सर्व मिक्स करून त्याच्यामध्ये हे सर्व घालायचं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट जेवढं पाहिजे तेवढं घालायचं, म्हणजे कांदा लसूण मसाला. त्यानंतर मीठ घालायचं आणि ते सर्व एकसारखं हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये तेल एक चमचाभर घालायचा आणि आपला आता भरीत खूप छान तयार झालेला आहे. ते आपण भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो. हे भरीत खूप छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.